बघणार आहोत जादुई ग्रेव्ही. जादुई ग्रेव्ही म्हणजे हॉटेलची सिक्रेट आणि मास्टर ग्रेव्ही, तेही घरातल्या साहित्यापासून. आता खूप रेसिपी तुम्ही यूट्यूबवर पाहिल्या असतील ग्रेव्हीच्या, त्याच्यामध्ये काजू आणि कलिंगड मगज वापरलं जातं, म्हणजे कलिंगडचे बी वापरल्याशिवाय ग्रेव्ही कोण बनवतच नाही. पण त्याच्या ठिकाणी आपण घरातली एक जर वस्तू टाकली, एक पदार्थ टाकला तर सेम तशीच टेस्ट येते आपल्याला आणि ग्रेव्ही ही बघा तशीच बनते. हे बघा, मी तुम्हाला त्याची एक भाजी पण बनवून दाखवतो. तर आलू मटर मी बनवलेला आहे, तर सेम जसं काजू कणी मगज टाकून जे बनवतात लोक कलिंगड बी टाकून, तशीच आपण ही बनवणार आहोत. आणि हॉटेलमध्ये जशी झाली आहे ना तशीच भाजी आपली अगदी 2 मिनिटात फटाफट जेवण बनवू शकता. आणि एकदाही तुम्ही ग्रेव्ही बनवली तर हिला तुम्ही 8 ते 10 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. बाहेरही खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवलं तर 15 ते 20 दिवस राहते ही ग्रेव्ही. चला बघूया रेसिपी. लोकांना सिक्रेट माहीत नसतं की ग्रेव्ही कशी बनवायची, टोमॅटो कसे घ्यायचे, शिमला का घ्यायची, कांदे कसे कापायचे, तर सगळं मी तुम्हाला या ग्रेव्हीमध्ये सांगणार आहे. आणि ही ग्रेव्ही आपण स्पेशल मास्टर ग्रेव्ही जी बनती ना, आता हॉटेलमध्ये कसं आपल्याला तुम्ही चिकन घ्या, मटन घ्या, कुठलीही गोष्ट घ्या, व्हेज घेतलं नॉनव्हेज घेतलं, ग्रेव्हीचा तोच कलर येतो आपल्याला आणि ग्रेव्हीची टेस्ट तीच असते. तर ती ग्रेव्ही कशी बनवतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला हे बघा, आपण घ्यायचेत आता टोमॅटो. टोमॅटोचे हे वरचे सगळे असे नाही का काढून घ्यायच्यात, आईच असतात ना, हे सगळं काढून घ्यायचेत आपल्याला. आता कांदा पण बघा आपण घेतलेला आहे आणि त्याचं पण हे नाही का हे वरचे ठेवायचं नाही आहे, हे पण काढून घ्यायचं सगळे, कारण का हे जर ठेवलं तर तुमच्या ग्रेव्हीची टेस्ट अर्धी हिथंच वाया जाणार आहे. तर सगळ्या कांद्याचे मी बघा असे काढून घेतलेले आहेत. ठीक आहे. तर आता आपण टोमॅटो कुठल्या क्वालिटीचे घ्यायचे हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर टोमॅटो बिलकुल आपले कच्चे नसले पाहिजे. टोमॅटो कच्चे घेतले तर तुमच्या ग्रेव्हीला टेस्ट बिलकुल येणार नाही आहे. हां, त्यामुळे टोमॅटो एकदम लाल घ्या आणि गोल टोमॅटो घ्यायचे नाही. हे बघा, चांगल्या क्वालिटीचे टोमॅटो घ्यायचे तरच तुमची चांगली क्वालिटी ग्रेव्ही बनेल. आता घ्यायचे तर आपल्याला 2 शिमला. टोमॅटो आणि कांदा सेमच घ्यायचा आहे, शिमला फक्त कमी घ्यायची आपल्याला, 2च शिमला वापरायच्यात. आणि शिमलाने अतिशय सुंदर आणि खूप छान टेस्ट येते. मास्टर ग्रेव्हीमध्ये शिमला घेणं खूप गरजेचं आहे. तर बघा इथं घेतलेलं आहे समप्रमाणात आपण सर्व. आणि आता ह्याला आपल्याला कट करून घ्यायचे. आता कट पण कसं करायचं, जास्त लहान नाही जास्त मोठं नाही आहे. आपण पहिला कांदा कट करून घ्यायचा. कांद्याचे 2 पीस करायचे आणि 2 पीस केल्यानंतर बघा असे 2 पीस केले की असे कट करून घ्यायचे. जास्त काही नाही, बारीक मोठं नाही काही नाही, असे आपण शॉपमध्ये कट करून घ्यायचे कांदे, कारण का आपण ह्यांना फ्रायच करणार आहे तर घाबरायचं नाही आहे. ठीक आहे. तर असे आपण सगळे कांदे कट करून घेऊया. सगळे कांदे आपल्याला कापून घ्यायचे, जास्त आपदाची गरज नाही, काय नाही. तुम्हाला जर चाकू चालवता येत नसेल तर असा तुम्ही घेऊ शकता चाकू चालवून. हे बघा अशा लहान लहान स्लायसेस करून घेऊ शकता, जास्त काही नाही आहे. म्हणजे ज्याला कटिंग येत नाही तो पण असं हे बघा, सहजपणे कट करून घ्यायच्यात. आता टोमॅटो कसे कापायचे, एक टोमॅटो कट करून दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, हे बघा असं मधून कापायचा टोमॅटो आणि ह्याला परत असं धरायचं आणि हे असे पीसेस करायचे. ह्यानी काय होतं, चांगला टोमॅटो आपला लवकर शिजला जातो. तर असेच आपण कांदा आणि टोमॅटो कट करून घ्यायचे. शिमला तर काय अगदी सहजपणेच कट होते, शिमलाला कट करायला काय वेळ लागत नाही. आणि आपण पुढे बघणारच आहोत ग्रेव्हीमध्ये की मसाला वगैरे कुठला यूज करणार आहे. शिमला तर अगदी सहजपणे झाली होती बारीक. आणि शिमलामध्ये पण आतमध्ये बघा बी नाही आहे, बिलकुल बी ठेवायचा नाही. एखादा राहिला असेल तर असा काढून घ्यायचा आहे. मी आधीच काढून घेतलेलं आहे. आणि अशी फक्त शिमला घ्यायची. शिमला पण चांगल्याच क्वालिटीची घेतलेली आहे बघा मी. चला तर आता हे सगळं कट करून घेऊया. ग्रेव्ही बनवण्यासाठी सर्वात पहिले घ्यायचं आपल्याला तेल. आता तेल घेताना पण काय करायचं आपल्याला, तुम्ही सोयाबीन वगैरे तेल घेऊ नका, आपल्याला घ्यायचं सनफ्लॉवर ऑइल. सनफ्लॉवर तेलनीच ग्रेव्ही बनवायची, ती अशी छान बनते. तर बघा, आणि भरपूर तेल घ्यायचं आपल्याला, ग्रेव्हीसाठी भरपूर तेल लागतं, त्याच्यामुळं असं भरपूर जवळजवळ 1 कप तेल घेतलेलं आहे मी. चला तर आता तेल गरम व्हायची वाट बघूया. पहिलं आपल्याला टाकायच्यात मसाले. मसाले बघा, दालचिनी, दालचिनीचे 2-3 तुकडे, 5-6 लवंग, एक चक्री फूल, 7-8-10 काळी मिरी, 2 तेजपत्ता आणि एक मोठी विलायची आणि 1 चमचा घेतलेला आहे धन, धन घेतलेला आहे. आणि हे सगळं आपण आता मसाल्यात टाकूया. आता हे थोडं तडतडलं की लगेच आपल्याला टाकायचे आहे याच्यामध्ये शिमला. आणि शिमला टाकल्यानंतर आपण टाकणार आहोत ह्याच्यात एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकायच्या फक्त जसं फ्लेवरसाठी. आणि आपण ह्याला आता छान भाजून घेऊया. आता हे शिमलाला छान भाजून द्यायचं आपल्याला. शिमला भाजेपर्यंत कसं आपले मसाले पण छान भाजले जातात. आणि हे धन वगैरे सर्व घेणं गरजेचं आहे, ह्याच्यात तुम्ही कुठलीही गोष्ट स्किप करू शकत नाही. आणि आता हे किती भाजायचं, जास्त पण नाही भाजायचं आपल्याला. थोडंसं वाटलं आपल्याला की ह्याचा कच्चा पण निघून गेलाय शिमलाचा, की लगेच आपल्याला टाकायचं ह्याच्यामध्ये कांदा. आणि हे सगळं करताना आपल्याला गॅस फुलच ठेवायचा आहे, गॅस कमी करायचा नाही बिलकुल पण. फुल गॅसवरच कृती करायची. तुम्ही जर स्लो गॅस केलं तर हे जे भाज्या आपण टाकली, शिमला टाकली, कांदा टाकला, हे सगळं पाणी सोडून, त्यामुळं गॅस फुलच ठेवा, गॅस बिलकुल पण कमी नाही करायचा. चला तर भेटू काही क्षणातच हे सगळं फ्राय झाल्यानंतर. तर हे काळी मिरी, लवंग, दालचिनी, तेजपत्ता हे सगळं टाकलं ना आपण धन, हे गरम मसाला म्हणजे ज्यावेळेस आपण ह्याच्या सगळ्या भाज्या बनवणार, तुम्ही व्हेज बनवा, नॉन व्हेज बनवा, मटर पनीर, चिकन मसाला, चिकन रश्श्यातलं चिकन करी काही बनवाल ना, त्यावेळेस तुम्हाला कुठलाही गरम मसाला वगैरे काही टाकायची गरज पडत नाहीये. इन्स्टंट मध्ये 2 मिनिटात तुम्ही भाज्या बनवू शकता. आणि ही ग्रेव्ही आपण तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवली तरी 15 दिवस चालू शकते आरामशीर, अशी ग्रेव्ही आहे. आणि बाहेर ठेवली तर 4 ते 5 दिवस चालते. तर तुम्ही काही प्रोग्राम असेल काही असेल तर ही ग्रेव्ही तुम्ही घरी बनवून 15 ते 20 लोकांचं आरामशीर जेवण इन्स्टंट बनवू शकता. चला तर आता हे फ्राय होत आहे तोपर्यंत भेटूया काही क्षणातच. कांदा किती भाजायचा हे पण महत्त्व आहे, कारण का ग्रेव्हीची सगळी टेस्ट आपली म्हणजे 75% जवळजवळ टेस्ट कांद्यावरच आहे. तर फुल गॅसवरती आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे आणि किती भाजायचा मी तुम्हाला दाखवणारच आहे. तुम्हाला कधी गडबड असेल सकाळी जॉबला जायचंय, कुठं जायचंय लवकर लवकर, तर तुम्ही ही ग्रेव्ही वापरून इन्स्टंटमध्ये कुठलीही भाजी बनवू शकता. लगेच तुम्हाला 5 मिनिटात काही टाकायची गरज नाही पडत, त्यात कांदा मसाला काहीच टाकायची गरज नाही. तुम्हाला हलकंसं वाटलं ना बाबा जास्त तिखट पाहिजे तर तुम्ही थोडंसं तिखट टाका. हॉटेलमध्ये असेच पटकन भाज्या सगळ्या बनवल्या जातात, त्यामुळे तुम्ही ही ग्रेव्ही आहे ना वापरू शकता नाही का, पटपट जेवण बनवण्यासाठी वापरू शकता. आणि एकदा ग्रेव्ही बनवून ठेवली तर तुम्ही चिकन मटन व्हेज सकाळी संध्याकाळी दुपारी कधीही इन्स्टंट पटकन जेवण बनवू शकता. तर आहे का नाही छान आयडिया? मी हे पण सांगणार आहे की हॉटेलमध्ये किती प्रकारच्या ग्रेव्ह्या बनवल्या जातात. तर हॉटेलमध्ये हेच ग्रेव्ही, जी ग्रेव्ही आहे ना 3 प्रकारची बनवली जाते. एक असतो कांदा बॉईल करून, फक्त कांदा बॉईल करून त्यात मसाले बॉईल करून परत तो पिसला जातो आणि त्याला तडका दिला जातो, ती एक ग्रेव्ही झाली. ही दुसरी मी बनवतोय ती. आणि तिसरी ग्रेव्ही असती ती असती कांदा फ्राय करून. ते फक्त कांदा तेलामध्ये मस्त फ्राय केला जातो एकदम नाही का, बरिस्ता केला जातो छान, आणि ती पण ग्रेव्ही बनवली जाते. ती पंजाबी स्टाईलनी ग्रेव्ही असती. जर तुम्हाला अशाच तिन्ही ग्रेव्हीचे प्रकार बघायचे असतील तर सगळे मी तुम्हाला अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवू शकतो. आणि ही जी ग्रेव्ही आपण बनवणार आहे ह्याच्यात काजू कणी मगज बिलकुलही काही वापरायची गरज नाहीये. आणि जे बाकीच्या दुसऱ्या ग्रेव्ह्या 2 प्रकारच्या असतात त्याच्यामध्ये तुम्हाला काजू कणी मगज म्हणजे ते कॉस्टली जातात, म्हणून ही आपण अगदी घरच्या साहित्यात ही ग्रेव्ही तुम्हाला दाखवणार आहे. कांदा आपल्याला एवढाच फ्राय करायचा आहे, जास्त ब्राऊन नाही करायचा. ही मास्टर ग्रेव्ही जास्त ब्राऊन फ्राय केला तर परत टमाटे फ्राय होता होता कांदा आपला ओव्हरकुक होईल. तर कुठलीही गोष्ट ओव्हरकुक नाही झाली पाहिजे. म्हणून बघा असा कांदा फक्त असा सॉफ्ट झालेला आहे आपला. आणि आता टाकूया ह्याच्यात आपण ही वेळ न करता टोमॅटो. आता टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिलं काम करायचं म्हणजे ते ह्याच्यात टाकायचं मीठ. एक 2 चमचे मीठ टाकायचं. काय होतं आणि मीठ टाकल्यामुळं का आपल्याला चवीनुसार नाही टाकायचं, पण हे टाकलं मीठ तर हे सगळं आपल्याला वितळण्यात मजा होते, म्हणजे सगळं लवकर विरघळलं जातं पटकन. म्हणून टोमॅटो टाकलं की आपल्याला टाकायचे मीठ आणि फुल गॅसवरच परत आपल्याला हे सगळी कृती करायची, बिलकुलही स्लो गॅस करायचा नाही. आणि आता ह्याला आपण घेऊया 1 ते 2 मिनटं छान असं हलवून, आणि हलवून घ्यायचंय. आणि हलवून 1 ते 2 मिनिट हलवलं आपण की ह्याला सारखं सारखं नाही हलवत राहायचं. सारखं सारखं हलवलं तर टमाटे सॉफ्ट होणार नाहीयेत आणि विरघळणार नाही. त्यामुळं असं फक्त मिक्स झाले की ह्याला द्यायचं सोडून आणि होऊन द्यायचंय, ऑटोमॅटिक टमाटा विरघळला जाईल.
आता बघा थोडंसं हलवलं आपण 1-2 मिनिटं हलवलं मीठ टाकून की आपण ह्याला आता गॅस मीडियम करायचा आहे. बघा आता गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅस करून ह्याला ठेवायचा आपल्याला झाकून. आता झाकून ठेवायचं आहे मस्त मध्ये ह्याला आणि झाकून आपल्याला एक 5 ते 6 मिनिट ह्याला शिजवून घेऊया. मध्ये आपल्याला ह्याला उघडून बघायचंय आणि हलवायचंय. बघा मस्त कसा टोमॅटोचा कलर आलाय, छान मस्त आलाय का नाही? हे बघा मस्त सॉफ्ट व्हायला लागले आणि हे फक्त मध्ये मध्ये हलवून बघायचंय. आता 4 ते 5 मिनिटं आपण ह्याला शिजवलं की ह्याच्यात टाकायचे आपल्याला एक 2 ते 3 चमचे तीळ. मोठा 2 चमचे टाकलं तरी बस होतं. तिळाने काय होतं, छान टेस्ट येते. आणि सुरुवातीला तीळ टाकायचे नाहीत आपल्याला, तीळ काय लगेच शिजले जातात, म्हणून आपल्याला तीळ थोडेसे टोमॅटो कांदा हे सगळं फ्राय झाल्यानंतर शिजल्यानंतरच टाकायच्यात. ही पण एक टिप्स लक्षात ठेवा, सुरुवातीला तीळ टाकलं तर तिळाचा फ्लेवर बिलकुलही ह्याच्यामध्ये राहणार नाहीये. चला तर आता परत ह्याला आपण एक 4 ते 5 मिनिटं छान असं सॉफ्ट करून घेऊया. परत 4-5 मिनिटं शिजवल्यानंतर आपण बघूया आता मस्त कसं हे सॉफ्ट झालंय की नाही. बघा आता मस्त सॉफ्ट झालंय सगळं. हे बघा सगळे टोमॅटो वगैरे बघा इझी एकदम सॉफ्ट झालेलं आहे. काय छान सुंदर वास सुटला, वाव मस्त असा सगळ्या घरात ना हॉटेलचं जेवण पार्सल आणल्यावर कसा आपण वास सुटतो तसा वास सुटला. आणि प्रत्येक हॉटेलला टेस्ट नसते, कारण का प्रत्येक हॉटेलमध्ये मी सांगितलं ना 3 प्रकारच्या ग्रेव्ह्या बनवल्या जातात. जिथेही मास्टर ग्रेव्ही बनवली जाते त्याच हॉटेलचं जेवण टेस्टी असतं. आणि बघा हे मस्त सगळं सॉफ्ट झालेलं आहे, सगळं एकदम बघा मस्त सॉफ्ट झालेलं आहे. आणि जिथं फक्त कांदा बॉईल करून ग्रेव्ही बनवली जाते तिथं जास्त टेस्ट भेटत नाही, आणि जिथं कांदा फ्राय करून ग्रेव्ही बनवली जाते तिथं पण छान टेस्ट भेटते. तर नक्कीच तुम्हाला बघायचे असेल सगळे ग्रेव्हीचे प्रकार तर हे तुम्हाला मी दाखवू शकतो. तर कमेंट करून नक्कीच सांगा मला कुठल्या सिटीमधून व्हिडिओ बघताय, आणि तुम्हाला जर दुसऱ्या ग्रेव्हीचे प्रकार बघायचे असेल तर तेही ग्रेव्हीचं नाव सांगून मला कमेंट करा. करूया आपण गॅस बंद. आता हे सगळं झालेलं आहे बघा, मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे बघा, टोमॅटो वगैरे बघा एकदम सहजपणे सगळे मॅश होत आहेत. तर सगळं झालेलं आहे. आणि आता ह्याला आपण गॅस बंद करून छान थंड करून घ्यायचंय. तुम्ही गरममध्ये पिसू शकता, पण गरममध्ये आपण ह्याला बारीक करू शकत नाही, त्यामुळे आपण ह्याला आता छान थंड करून घेऊया. चला तर आता थंड झाल्यानंतर भेटूया. बघा हे थंड झालेलं आहे. ह्याच्यातले आपल्याला मोठी विलायची आपण टाकली होती, दालचिनी टाकली होती आणि स्टारफूल, हे काढून घ्यायचे सगळं. हे बारीक होत नाही मिक्सरमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं. बाकीचे मसाले तसेच ठेवायचे, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग हे सगळं आपण त्यातच ठेवून मिक्स करायचे. चला तर आता हे थंड झालं, घेऊया आपण मिक्सरमध्ये.
मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करताना काय करायचं आहे, चांगलं बारीक पिसून घ्यायचं आहे. चांगलं बारीक म्हणजे बारीकच पिसून घ्यायचं आहे, याला एकदम बारीक म्हणजे एकदम फाईन करायचं आहे. चला तर आता ह्याला आपण घेऊया चांगलं बारीक करून. घेतलं आपण लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर ही तिखट नाही आहे आणि लाल मिरची पावडर घेताना आपल्याला चांगल्या क्वालिटीची घ्यायची, जसं चांगल्या कंपनी असतात ना चांगल्या कंपनीचीच घ्यायची. आणि हे 3 ते 4 मिरची बघा, मी 3 ते 4 चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आणि ही धनं थोडं घरीच मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहेत. बाकी काही घ्यायचं नाही आपल्याला ह्याच्यात. आता वाटलंच तर तुम्ही थोडीफार जिरा पावडर यूज करू शकता, पण काही गरज नाही आहे. आता ह्याच्यात टाकूया आपण पाणी आणि पाणी टाकून मिक्स केल्यामुळं काय होतं, हे मसाला खाली लागत नाही आहे ज्यावेळेस, त्याच्यामुळं थोडंसं पाणी टाका आणि ह्याला छान असं मिक्स करूनच वापरा. तुम्ही प्रमाण घेतलं लाल मिरची पावडरचं तर तुमच्या घरी लहान मुलं असतील आणि तुम्हाला एकदम मीडियम तिखट खायची सवय असेल हॉटेलसारखी, तर हे अतिशय एकदम अचूक प्रमाण आहे, काही जास्त वापरायची गरज नाही आहे. आणि छान असा कलर आणि चटपटीत पण लागतं. जर तुम्हाला पाहिजे असेल तिखट जास्त कमी जास्त तर तुम्ही परत बनवताना याला कमी जास्त करू शकता. ठीक आहे, तर चला घ्यायचं आपल्याला कढईमध्ये तेल आणि तेल आपल्याला आता पहिलं घेतलं होतं त्यापेक्षा अर्ध्या प्रमाणात घ्यायचं आहे, जास्त तेल घ्यायचं नाही कारण का पहिलं आपण भरपूर तेल टाकलेलं आहे, त्यामुळे ग्रेव्ही तेल सोडणारच आहे. आणि आता आपण तीळ का वापरले होते मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. तीळ का वापरले होते माहिती आहे, तीळ का वापरले त्याच्यामुळे आपल्याला काजू आणि मगज टाकायची गरज नाही आणि त्याची टेस्ट आपल्याला तीळ देतात. आपल्याला खडे मसाले घ्यायचे आहेत, पहिले घेतले होते ती दालचिनी, मोठी विलायची, स्टारफूल, तेजपत्ता आणि काळी मिरी. आता फक्त आपल्याला लवंग घ्यायची नाहीये. आणि आता हे सगळं आपण तेलात टाकूया, हे सगळं आपण टाकूया तेलात. आता मसाले थोडे तडतडले की टाकूया 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट, 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकायची आपल्याला आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून कसं अद्रक लसूण पेस्ट ही छान असं मसाले तडका बसला पाहिजे. आता बघा छान मस्त ह्याला फुल गॅसवरती तडका द्यायचा आहे, कारण का अद्रक आणि लसूणचा कच्चा पण निघून गेला पाहिजे आणि असं छान असं ब्राऊन झालं पाहिजे. खाली लागलेलं दिसतंय तुम्हाला, चालेल, काही फरक पडत नाही, त्याच्यामुळे चांगला चटका बसला की चांगली टेस्ट येते. आता बघा चांगलं छान फ्राय झालेलं आहे आणि आता याच्यात टाकूया आपण काही ग्रेव्ही, जी आपण पिसलेली होती ती ही ग्रेव्ही टाकायची आहे. आणि आपण आता मसाले आहे ना, मसाले ते कधी वापरायचे मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा हे जे मसाले मिक्स केले ते आपण हे वरून टाकायचे, तेलात नाही टाकायचे बिलकुल. तेलात टाकले तुम्ही की मग ते जळले जातात आणि मसाल्याचा सगळा फ्लेवर निघून जातो. त्यामुळे धना पावडर आणि आपण लाल चटणी वरूनच टाकायची आहे. आता ह्याला आपण मिक्स छान असं करून घेऊया. आता तुम्ही म्हणसाल वरून कच्चं का टाकलं, पहिलं तेलात टाकलं असतं तर छान कलर आला असता, पण तसं नाहीये, लगेच ही लाल चटणी वगैरे जळून जाते म्हणून वरून टाकायचं आहे. आणि आपण आता ग्रेव्ही शिजवणारच आहोत, भरपूर वेळ हिला चांगलं फ्राय करणार आहे, तर लाल मिरची धना पावडर ही छान अशी ह्याच्यात मिक्स होते, घाबरायची गरज नाहीये. चला तर आता बघा ह्याला छान असं मिक्स करून घेऊया आपण आणि भेटूया थोड्याच वेळात.
आपण कंटिन्यू हलवत राहायचंय. आणि मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. आता ग्रेव्ही तुम्ही कढईत टाकली ना फ्राय केल्यानंतर नाही का, आपण आता ह्याला तडका दिलाय, त्याच्यानंतर बिलकुल ग्रेव्हीत हात गेला नाही पाहिजे. हात जर गेला, आपल्या हाताच्या उष्णते लागली ह्याला आणि उष्णतेमुळं म्हणजे हात गेला की ही लगेच तुमची 2 दिवसात खराब होऊन जाईल. आता इथून पुढची कृती करताना बिलकुलही आपल्याला चमच्यानेच करायची, हात बिलकुल वापरायचा नाही, तरच आपली ग्रेव्ही ही बाहेर ठेवली तरी 7 ते 8 दिवस राहील आणि फ्रीजमध्ये ठेवली तर 15 दिवस ते 1 महिना राहील. ही महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवा. भरपूर हॉटेलमध्ये बघितलं असेल की पनीर बटर मसाला नाही का, बटर चिकन ह्याच कलरमध्ये असतं. तुम्ही बघितलं असेल बघा, ह्याच कलरमध्ये असतं का नाही. आणि जर काय डार्क भाज्या करायच्या असेल तर ते लोक वरून लाल मिरची पावडर टाकतात ज्यावेळेस आपण बनवतो भाजी. आणि जे ओरिजिनल भाज्या बटर चिकन वगैरे ह्याचा कलर असतो तो असाच असतो, त्याच्यामुळे ही मास्टर ग्रेव्ही म्हणतात ह्याला. तर ही अशी तुम्ही बनवा, अतिशय खूप छान सुंदर. आणि बघा कशी दाणेदार झाली, मस्त आहे का नाही. तर आता हिला आपण छान असं आता उडायला लागलेली आहे बघा, रट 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 करायला लागली. तर हिला आता आपण थोडंसं नाही का स्लो गॅस करून एक 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊया आणि नंतर बघूया आपण कशी बनती ती. बघा कसा अतिशय छान आणि सुंदर कलर आलेला आहे बघा, मस्त एकदम आहे का नाही. जसं आपण हॉटेलमध्ये घेतो ना तसंच कलर आलेला आहे. अजून थोडासा कलर सुटणार आहे, थोडंसं फ्राय झाल्यानंतर छान कलर येणार आहे. आता बघा हे उडायला लागलं आहे, रट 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 करताय ना बघा, हे रट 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 करायला लागलं ना तर ह्याला आपल्याला ठेवायचं झाकून आणि झाकून ह्याला एक 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊया. आपण 2 ते 3 मिनिटानंतर आपण ह्याला शिजवलंय चांगलं आणि बघा कशी झाली ती बघूया. मस्त वाव, बघा छान असं तेल सोडलं आहे ग्रेव्हीने, छान तेल सोडलंय आणि बघा मस्त कसं दिसतंय. बघा तेल सोडलंय का, हे बघा मस्त कलर पण आलेला आहे बघा कसं छान मस्त एकदम. चला तर आता ही झालेली आहे ग्रेव्ही आपली आणि आता मी तुम्हाला दाखवतो ह्याची एक छान अशी डिश बनवून. मस्त बघा डिश बनवून दाखवतो. तेल कसं सुटलं बघा, सगळीकडून तेल सोडलं असं ग्रेव्हीनी आणि रटरट झालेली आहे रेडी. तरी पण मी तुम्हाला दाखवतो मस्त एकदम बघा, मस्त असं बघा तेल सोडले आणि छान बघा कशी झाली मस्त एकदम बघा दाणेदार ग्रेव्ही झाली का नाही एकदम. बघा कशी दाणेदार ग्रेव्ही बनायला पाहिजे तरच तुमच्या भाज्या तुम्ही घट्टही बनवू शकता आणि पातळी बनवू शकता. अशी दाणेदार झाली तर कसं आहे, तुम्ही आता काजू मसाला बनवला की तो घट्ट असतो, मग ती अशी बनती आणि मग तुम्ही हिला पातळी करू शकता, अंडा करी वगैरे बनवताना नाही का. तर झाली रेडी. आता मी तुम्हाला हिची एक छान अशी डिश बनवून दाखवतो. चला बनवूया डिश. आलू मटरची भाजी दाखवणार आहे बघा, पण मटर त्याच्यासाठी आपल्याला बॉईल करून घ्यायचे, ठीक आहे. बॉईल करून घेतलं ना मटर, मग त्याचा कच्चा पण निघून जातो आणि छान अशी टेस्ट येते. इकडं मी बॉईल मटर होत आहे तोपर्यंत इकडं पण कुकर लावला आणि कुकरमध्ये पण बटाटे बॉईल करून घ्यायचे आपल्याला. बटाटा आणि मटर बॉईलच करून घ्यायचे. आपले वाटाणे बॉईल झालेत आणि बॉईल झाल्यानंतर पण तुम्हाला असाच हिरवा कलर पाहिजे असेल, पांढरे नाही पडायचे वाटाणे, तर त्यासाठी काय करा, वाटाण्याला पहिलं थोडा तेलाचा हात लावा. तेलाचा हलकासा हात फिरवला ना वाटाणे असे बॉईल केले तरी हिरवेच राहतात. आणि थोडंसं शिजताना आपल्याला मीठ टाकायचं बॉईल करताना. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, त्याच्यामुळे आपले वाटाणे पाहिजे तसे हिरवेच राहतात, जसा पहिला कलर आहे तसाच राहतो.
2 ते 3 चमचे तेल आणि तेलात पहिले टाकायचं थोडं जिरं. तेल चांगलं कडकडून द्यायचं आणि जिरं तडतडलं की लगेच टाकायचं आपल्याला बारीक केलेला लसूण. लसूण बारीक करूनच टाकायचा आहे आणि हे थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं. आता हे चांगलं झालं लसूण ब्राऊन, लसूण छान ब्राऊन झाला बघा, कलर बघा मस्त आला ह्याला. की लसूण ब्राऊन झाला की आपण टाकणार ह्याच्यात बारीक चॉप केलेला कांदा, कारण का ह्यानी आपली छान टेस्ट वाढते आणि जशी रेस्टॉरंट सारखी पाहिजे तशीच आपली भाजी बनते. आता करूया हे सगळं फास्ट गॅसवरच करायचं आपल्याला, गॅस बिलकुल पण स्लो नाही करायचा. बघा मस्त कसा कलर ब्राऊन आलाय ना लसूणला वगैरे. आणि कांदा पण आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला छान लाल झाला पाहिजे तरच हॉटेलसारखी टेस्ट येणार आहे. कांदा बिलकुल कच्चा ठेवायचा नाही. आता आपला घरचा गॅस आहे त्यामुळे थोडासा वेळ लागतो, ना तर हॉटेलमध्ये येऊन 2 मिनिटात लगेच चटकन फ्राय होतो, पण आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे. आपला कांदा फ्राय मस्त एकदम लाल कांद्याला पण कलर आलेला आहे. आता ह्याच्यात टाकूया आपण हा वाटाणा आणि आपला हा बॉईल केलेला बटाटा. आता वाटाणा बटाटा बॉईल केला की आपल्याला जास्त काय टाकायचं नाहीये, ठीक आहे. फक्त आपल्याला असं हलवून घ्यायचं छान मस्त मिक्स झालेला आहे ही. आणि थोडासा चटका बसून यायचा, म्हणजे चांगलं हे मिक्स झालं पाहिजे ह्याला कांद्याचं. आता आपल्याला तुम्हाला पाहिजे असेल तर थोडाफार तुम्ही गरम मसाला टाकू शकता, थोडासा चुटकीभर गरम मसाला आणि थोडीशी आपण हळद कुठंच वापरली नाही म्हणून ह्याच्यात टाकणार आहोत हळद. बस एवढ्याच वस्तू वापरायच्यात. आता तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही लाल मिरची कमी जास्त करू शकता, ग्रेव्हीची टेस्ट बघायची आधी किती तिखट आहे त्याच्या हिशोबाने करू शकता. तर आता थोडंसं मी नॉर्मल लहान मुलांना बनवायची ग्रेव्ही दाखवली म्हणून थोडंसं टाकणार आहे लाल मिरची पावडर लाईटली, फक्त थोडंसं पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून मस्त असं ह्याला परत आपण फ्राय करून घेऊ. आता हे थोडंसं फ्राय झाले मसाले की लगेच आपल्याला ह्याच्यात ॲड करायची ग्रेव्ही. आता आपण ह्याच्यात करूया ॲड ग्रेव्ही. ग्रेव्ही आपल्याला जशी घट्ट पातळ हवी तसंच करायची, जास्त ग्रेव्ही टाकायची नाही आपल्याला, हे लक्षात घ्या. आधी टाकून बघा ग्रेव्ही काय आपली रेडीच आहे, त्यामुळे तुम्ही परतही टाकू शकता. आणि ह्याला आपण असं छान असं फ्राय करून घेऊया. आता तुम्हाला पाणी टाकताना पण तुम्ही जर ह्याच्यात गरम पाणी टाकलं तर अतिशय छान, पण जर थंड पाणी टाकलं तर टेस्ट छान येत नाहीये. तर आता ह्यात टाकूया आपण थोडंसं पाणी. आणि ही सगळी कृती करताना आपल्याला फुल गॅसवरच करायची, लक्षात ठेवा, बिलकुलही स्लो गॅसवर करायची नाहीये. फुलच गॅस आहे, फुल गॅसवरच करायची. बघा कसा मस्त कलर आलाय आणि एकदम आलू मटर झाला आहे. आता आपण पाणी थोडंसं टाकलं आहे, म्हणजे थोडंसं पातळ जसं हॉटेलमध्ये आहे तसंच बनवणार आहोत, पण हे थोडंसं शिजलं पण पाहिजे ना, सगळं एकजीव झालं पाहिजे म्हणून पाणी टाकलेलं आहे. आता बघा मस्त ह्याला 1 ते 2 मिनिट उकळून देऊया. आता आपला गॅस स्लो असल्यामुळे वेळ लागतो, पण हॉटेलमध्ये गॅस फास्ट असतो म्हणून लगेच होतो. बघा कशी मस्त एकदम बघा झाली का नाही, जसे हॉटेलमध्ये असते तसंच बघा मस्त थिकनेस आलेला आहे. आणि अजून थोडी 1-2 मिनिट शिजल्यानंतर सेम हॉटेलसारखी भाजी तयार होते. हे बघा सेम म्हणजे सेमच, हे बघा बंद कर, वरून दाखव ना जरा ते. कोथिंबीर भरपूर टाकायची आपल्याला, जेणेकरून कसं आपण सुरुवातीला कोथिंबीर कशातच वापरली नाही तर भरपूर कोथिंबीर टाकायची आणि ह्याला फुल गॅसवरच थोडं मिक्स करून घ्यायचं. बघा मस्त कोथिंबीरीमुळे पण छान कलर येतो असा. आणि हे आपलं तयार झालेलं आहे आलू मटर. अगदी 2 मिनिटात भाजी तयार होते. एकदा मसाला बनवून ठेवा आणि कंटिन्यू तुम्ही असा भाज्या बनवू शकता. तर तुम्हाला मी आता ह्याच ग्रेव्हीच्या नॉनव्हेजच्याही भाज्या सगळ्या करून दाखवणार आहे, पण हा व्हिडिओ खूपच मोठा होतोय म्हणून मी फक्त तुम्हाला आता आलू मटरचीच भाजी दाखवली आहे. आता मी अंड्याची, चिकनची, पनीरची सगळी भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. बघा कसा छान कलर आलाय आणि एकदम घट्ट मस्त, जसं हॉटेलमध्ये भेटतं तसं आलू मटर आपलं 2 मिनिटात तयार झाले आहे. चला तर रेसिपीला तुम्ही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.